नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण नैवेद्य कसा वाढावा किंवा नैवेद्य बनवताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी या गोष्टींचा व्हिडिओ बनवला होता. आजच्या भागामध्ये आपण कोणत्या देवतेला कोणते अन्नपदार्थ प्रिय आहेत हे आपण बघणार आहोत. विशेषतः श्रावणामध्ये आपण शंकराचा कुठला तरी उपवास करतो, जसं की सोमवार असेल किंवा आपल्याकडे काही रुद्राभिषेक असेल त्या दिवशी आपण पूजा करतो. तर शंकराला काय आवडतं? आपण खूप सारे पदार्थ जरी बनवले तरी शंकराला अत्यंत प्रिय आहे तो म्हणजे दही भात. त्यामुळे तुम्ही जर नैवेद्य वाढलात आणि त्याच्यामध्ये दही भात नसेल तर तो नैवेद्य अपूर्ण समजला जातो. त्यामुळे शंकराच्या नैवेद्यामध्ये दही भाताचा समावेश आवर्जून करा. वास्तुदेवतेच्या नैवेद्यामध्ये सुद्धा दही भात हा असायलाच पाहिजे आणि श्री गणेशाच्या नैवेद्यामध्ये मोदक हे असायलाच पाहिजेत. मग ते कुठल्याही प्रकारातले असू शकतात, ते पंचखाद्याचे असू देत किंवा खोबऱ्याचे असू दे किंवा अजून कुठल्या वेगळ्या प्रकारातले असू दे, पण गणपतीला हे मोदक अतिशय प्रिय आहेत. त्याच्यानंतर आपण जर सत्यनारायण किंवा श्री विष्णूची जर कुठली उपासना किंवा पूजा करणार असू तर श्री विष्णूला शिराचा जो नैवेद्य आहे, ज्याला आपण सत्यनारायणाचा महाप्रसाद म्हणतो, तो अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे श्री विष्णूची जर कुठली उपासना तुम्ही करणार असाल तर त्याला शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. आणि जी लक्ष्मी माता आपल्याला प्रसन्न करून घ्यायची आहे तर लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवताना तांदळाची खीर किंवा खिरीचा कुठलाही जो पदार्थ आहे तो लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे निदान ह्या 3-4 नैवेद्याची काळजी जर तुम्ही घेतलीत तर मला वाटतं तुमच्या इष्टदेवता तुमच्यावरती नक्कीच प्रसन्न होतील. धन्यवाद.